दत्तगुरु अन्नछत्र ट्रस्ट मंडळ लवळ, मुक्काम पोस्ट लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. दर गुरुवार, अमावास्या व पौर्णिमेश जन्मपत्रिकेवरून ज्योतिषविषयक मार्गदर्शन केले जाते. ज्योतिष विशारद संकेत काका पाठक द्वारा प्रस्तुत गाव कसं असतंय.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
लोका अमेरिकेतून फोन कॉम्प्लेट. लोक कोण बोलतोय मला आता हे बघावंच लागल. कोण आहे बर? हा, हॅलो
सरपंच, गुड मॉर्निंग.
सरपंच कोण बोलतोय म्हणायचं?
हे अमेरिकेचे अध्यक्ष donald trump तात्या बोलतोय. तुमचा नंबर मला CM कडून भेटला.
I am you are Marathi bowling, me English I am मारिंग का?
सरपंच, मला पण मराठी येते बोलायला.
बर, कस काय आठवण केली ती ट्रम्प तात्या?
सरपंच, येत्या 4 दिवसात आपण अमेरिकेत जागतिक सरपंच परिषद घेतोय.
कॉम्प्लेट.
तुम्हाला सरपंच पदाचा अनुभव खूप आहे सरपंच, म्हणून त्या परिषदेचा अध्यक्ष केले.
बर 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 झालं तात्या. तात्या धन्यवाद.
इथं सर्व राज्यातून सरपंच येणार आहेत. त्यात तुमची भारतीय संस्कृती, रूढी परंपरा आणि महाराष्ट्राचा इतिहास यांना सांगायचा. आजच संध्याकाळी विमानाने या.
कॉम्प्लेट आजच. तात्या येतो.
येताना मात्र सरपंच माझ्यासाठी शेंगदाणा चटणी, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि बाजरीची भाकर घेऊन या.
ही आणू का तात्या? कांदा फोडायला बुकीतच फोडायचा कॉम्प्लेट.
ओके, I am right by the Donald Trump.
बर बर, ठेवू का आता तात्या?
19 फेब्रुवारी एक मी कधी विसरू शकत नाही बघ लक्ष.
अहो आबा, तुम्ही आणि मीच काय, जगातला कुठलाच माणूस ही सण विसरू शकणार नाही.
नाही, बरोबर आहे. आणि कालचा कार्यक्रम एकच नंबर, एकच नंबर कार्यक्रम, लय भारी कार्यक्रम झाला माहिती आहे, जबरदस्त कार्यक्रम.
एक नंबर, मस्त झाला, एक नंबर झाला.
आनंदाची बातमी आहे.
काय म्हणता?
अहो आता तात्याचा फोन आलता, ट्रम्प तात्याचा.
कुठल्या त्या वर चाळीच्या तात्याचा?
आईला कंप्लेट आमची गेली. अहो ट्रम्प तात्या अमेरिकेचा, जी आपला कसा असतो राष्ट्रपती तसला ती ट्रम्प तात्या अमेरिकेचा.
हा हा हा,
ऐकलं असेल की तुम्ही?
ऐकले ऐकले.
त्याचा फोन आलता कॉम्प्लेट. आणि मला त्याने जागतिक सरपंच परिषद आहे त्याचा केला अध्यक्ष.
काय सांगता?
होय. आणि मी संध्याकाळीच्या म्हणलं तर हा, आणि तुला सांगतो जाताना कांदा, वाळ्या भाकरी, चटणी, खरडा समजा तुला सांगतो निबारती बांधून मला.
हम्म हम्म. पण मी काय म्हणते, मला पण घेऊन चला की तिकडं.
अगं अमेरिकेत येते का काय तिकडं?
काय होतंय त्याला?
हे बघ, तिकडं चांगलं नसतं, एवढीच कपडे घालते ती, कापड कमी टिकायची आम्ही आराला आपल्याला नका
हा. अहो मी एवढी एवढी नाही, एवढी एवढी मोठी पॅन्ट घालते.
नग. आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीची बराबरी कुणालाच येत नाही. तुम्ही इथलं सांभाळा काय माझ्या म्हातारी, मी इथं जाऊन आणि तुम्हाला सांगतो जाताना त्या आबासाहेबाला बी घेतो, निघतो ती तेवढं कपडे बॅग भरा आणि तुम्हाला येताना मी काय तर आणतो.
हम्म. बर बर.
आणणार ए हं, आणणार की खुश आहे की मग आहे का नाही वर? लागा मग तयारीला. हा, आणि जावा तुम्ही आवरा खाना खाना आणि निघा. लगी कोरड बोलावं लागतंय हो, नाहीतर येऊ का निघावं, तयारी करावी लागते.
आयला ते सरपंचाचा आणि पाटलाचा विषय मिटवला ते बरं झालं, संशय डोक्यात नाही.
तुम्ही होता म्हणून मिटला बरं का विषय आबासाहेब.
इकडे रे, इकडे. काय कट का मारला?
का रस्ता का तुमच्या बापाचा आहे हा?
हा बाप काढतो काय?
हो. थांबा थांबा, हाण हाण नका, हाण नका, हाण नका, हो हाण नका, हाण नका, थांबा, हाणा, हाण नका, हाण नका, थांबा थांबा थांबा, त्या बापाला फोन लावतो आता, थांबा.
बाप तुम्हाला माहिती आहे का, अख्ख्या जगाचा एकच बाप आहे, छत्रपती शिवाजी महाराज. निघायचं बघायचं, निघायचं नीट.
अरे रंग्या, ही गावात बोंबालते ते का नाही पाटीलन झालं ते आपा हे, ह्यांना काय माहिती सरपंचाच्या काळात आपल्या गावात उभा केला का? अरे हे काय माहितीये का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे लक्षात ठेव, का उभा केलं? आया बहिणीकडे बघताना सुद्धा 10 वेळा विचार करावा लागेल महाराजांचा कम्प्लेट. अरे संस्कार आहेत आणि हे म्हणून ना आज सुद्धा ही बरबाद होणारी पिढी वाचते. अरे त्यांच्या विचारांना चालल्यावर तुम्हाला कशाला बघावं लागतंय आणि काय करायची सुद्धा गरज नाही. चांगले विचार, चांगले ज्ञान हे तुम्हाला समज मिळणार. म्हणून मी महाराजांचा पुतळा गावात माझ्या काळात चांगला केला.
सतीशराव, चला महाराज दर्शन तर करून येऊ.
बरं का? हा.
हा.
आणि
हा.
का बा बोला, का म्हणताय?
काय नाही, गावातली गाबडी उगाच हुंदाडत फिरते ती.
ऐका, ही माझ्या सरपंच पदाच्या काळातलं काम, महाराजांचा पुतळा बसवला. अहो या आदर्श जगाला, गावाला, नवीन पिढीला.
अख्ख्या जगाचा बाप आणि अख्ख्या जगावर त्यांनी देशावर राज्य केलेले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांचा इतिहास आपण काय सांगावा, आधीच इतिहासकारांनी त्यांचा खूप मोठा इतिहास लिहून ठेवलेला आहे. हा? आणि आपल्या या शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर संघटनेवर एक राष्ट्र काम करून त्यांनी मोसाद संघटना स्थापन केली. त्यांची गुप्तहेर हे प्रत्येक देश आणि देश त्यांच्या राज्यकर्त्यावर म्हणजे राज्य कसं केलं त्यांनी त्याचा अभ्यास करून त्यांच्या पुस्तकात लिहून त्याचा अभ्यास करतात. आता हा इतिहास काय कमी आहे का?
आणि राव तुम्ही जयंतीला डीजेला गाणी लावता आणि दारू पिऊन नाचता, अशी काय हे झालं होय? अरे अभिमान पाहिजे, अभिमान तुमचा अभिमान पाहिजे तुम्हाला.
नाही नाही.
आपण कोणाच्या राज्यात जन्मलो, कुठल्या देशात जन्मलो, ह्या महाराष्ट्रात संताची भूमी आहे.
मग आपल्या महाराष्ट्रात, आपल्या पुणे जिल्ह्यात शिवनेरी गडावर झालाय. ही इतिहास काय सांगायची गरज आहे का? सगळ्या जगाला बी माहित आहे ना, आपण बी सांगू. हा.
अहो मुळात महाराष्ट्रच आपला आहे का, संताची भूमी, राजांची भूमी.
मग
आणि काय ती मागाच्या गाबड्याचं सांगता आणि बार चोपायची असते ती हो. आणि बाप कोण? अरे एकच बाप आहे. कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा बरोबर आहे का? हा. आणि आबासाहेब, त्या जागतिक सरपंच परिषदेचा अमेरिकेत अध्यक्ष मला केलंय.
हा. बर,
मग मी म्हणलं तुम्हाला माझ्या बरोबर घेऊन जावं.
काय म्हणताय?
मग मी विचार काय केला, तुम्हाला बरोबर घ्यावं.
मला?
हा. अहो आता जी म्हणला का नाही तुम्ही जगाचा बाप राजांबद्दल, हीच आपण तिथं जाऊ कुठं?
हा.
अमेरिकेत. ए सरपंच परिषदेत गावात काय काय करतो, काय केले, पुतळा कुठला उभा करावा, ह्याच्यापेक्षा कुणाचे विचार घ्यावे. आता महाराजांचा आपण केला आदर्श गावाला दिला, पण आता अमेरिकेत जाऊन त्यांना सांगायचं आदर्श काय असावा, शिकवण कशी असावी, आमच्या भारतात महापुरुषांचे विचार आम्ही कसा अंमलात आणतो, ही जरा तुम्ही माहिती सांगचाल की.
अमेरिकेत इतिहास सांगणं ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण 100% ते सांगू. तुम्ही म्हणताय तर मी व्हिसा, पासपोर्ट सगळं तयार करून ठेवतो. कधी जायचं फक्त सांगा तुम्ही.
तुम्ही तयारीला लागा.
होय होय.
अमेरिकेचं पासपोर्ट, हिजा कम्प्लेट.
हा हा.
आणि हो का, मी कुणाला सांगायचं नाही, तर पाटला भेटला नाही.
नाही नाही.
मी घालतो चप्पल.
हम्म, हम्म.
ऐका, आणि आता हे ए रंग्या बरं का सतीश, आम्ही दोघं जातो आता अमेरिकेला.
हम्म.
आमचं बी गाजवतो. आबाला पुढे घेतल्याशिवाय आपल्याला जुळतच नाही.
काय खरं नाही आता जायचं सरपंच तिकडे जाऊ.
हा हा, तुमच्यावर लय राव जीव बसला आता, काय सांगायचं.
चला चला जाऊ चला.
पाटलाला घेऊन करता काय सांगा.
आला का लागा लागा लागा. तू ग्रामपंचायतला कुलूप का
हा, बंद झाला कामकाज, बंद केलं.
अरे रांगा, मला दाखला काढायची तिकडला का?
आता उद्या या. तसं बी उद्यापासून तुम्ही माझ्या हाताखाली दोघं बी.
आला काच?
तुझ्या हाताखाली करला का?
हा मग. अरे का म्हणजे सरपंच चालला अमेरिकेला.
हो ज्ञानू, मग सरपंच अमेरिकेला किती दिवस चालल्यात?
मला काय माहिती, मी थोडे ना त्यांचा माणूस आहे तेव्हा. विचार की त्याला.
हो रंग्या, किती दिवस चालल्यात?
मला तर म्हणल्यात गड्या 15 दिवस जाणार आहे.
हो लाकोच लाकोच.
तुला नेलं नाही काय?
कुठलं कशाचं काय, गेलं सरपंच तिकडं. मला म्हणलं तू सगळं इकडं सांभाळायचं, मी काय 15 दिवस येत नसतो म्हणलं.
आयला सुरजा, आपल्या दोघाला आणि ह्याला बी नेलं असतं तर आपला किती माणसांना वाढला असतं लागा. तिथं जायला पाहिजे होतं लागा, आपण बी न्याय पाहिजे होतं सरपंचांना लागा आपल्याला.
वाटतंय की रे, मी तर कंटिन्यू असतो रे सरपंच सोबत.
येडे, मला बी तिकडे नेलं असतं तर मी त्यांना सांगितलं असतं पाईप कशी जोडायची, कशी तुट्या लावायच्या, कसा कापायचा. अरे मी बी तिथं तसं काम केलं असतं, तसं मी भारी तिथं काम केलं असतं. मला अमेरिकेतून फोन आला असता, हॅलो कुठं आहे सूरज भाऊ, ती जरा आमचं नळाचं हे झालंय. फटाफटा ऑनलाईन कामं केली असती म्या.
अरे गंग्या सुरजा, तिथं मला जर काम भेटलं असतं ना, तर सरपंचांनी नेलं असतं तर अरे खट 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 अशी बोट दाबू दाबू बघायसारखी सुद्धा बोट, काय सांगू उपयोग आहे. इकडे बटन दाबूस तर तिकडे उतारा बाहेर, इकडे बटन दाबूस तर तिकडे उतारा बाहेर. अरे मला सुद्धा इतकं जर फोन आला असतं ना की तुम्ही शेतात टाईपरायटर म्हणून कामाला म्हणले असते. कसला माणसांना मला वाढला असता का माझा. काय सांगून उपयोग आहे आपण काय.
तिथं कुठं आपला बाप बसला होय.
अरे ती ड्रम ड्रम का काय आहे की ती
कसला पाण्याचा ड्रम?
अरे नाही रे सुरजा.
मग?
हौद म्हणायचं का हौद?
अरे ते अध्यक्ष, अध्यक्ष तिथला अमेरिकेचा अध्यक्ष.
अरे का ती ड्रम नव ट्रम्प आहे ट्रम्प.
होय का बरोबर, त्यामुळे सरपंचाने हिथंच ठेवलेला का मला तिकडे नेलं नाही. अरे पण चान्स सुकला का जाय पाहिजे.
आला का आता आमचा बी चान्स हुकला सगळा. आता त्यांना सांगितलं असतं लिकेज कसं काढायचं हे जोडाजोडी.
ए, अरे काय चालली गडबड?
सतीशराव.
मग लयच खुश दिसताय, काय भानगड आहे?
खुश म्हणजे सरपंच आता चालल्यात अमेरिकेला.
झालं का तुम्हाला बी माहिती?
हो हो, रांगेने आताच सांगितलं.
अरे आबासाहेब बी चालले की आमचं.
आला का?
मग
आणि तू
आम्हाला कुठलं नेते ती?
का?
ती दोघंच चालली ती या.
अरे ते म्हणतात ना, नशीब गांडू तो क्या करेगा पांडू.
हा तशी अवस्था आहे.
आपल्यासारखंच झालंय.
एवढं लका जवळ जवळ धरायचं आणि अशा टायमाला काय उपयोग नाही बघ.
आबासाहेबांनी बी सतीशरावला सोडलं, सरपंचाने रांग्याला हिथंच सोडलं, आपण बी हिथंच.
तिथं गाड्या आपला गाव बारा म्हणायचं आणि गप बसायचं, इलाज नाही आता.
चला की बसू.
नगा नगा नगा, तुम्हाला त्याच्या वाटणीचं एक एक लिटर ऊसाचा रस पाजतो, तसलं काय नको गाड्या.
मी म्हणलो ऊसच पाचतायत एक एक लिटर.
<laughs> ऊसाचा रस असतो व्हायला का?
तसं नाही. अरे तुम्ही काय बी खावा, आईस्क्रीम खावा, मलई कुल्फी खावा, काय बी सांगतो, पण त्याचं नाव नका लागा घेऊ. आता मी सोडून दिले बाबा.
माल घेऊ माल.
तसला नको. बरोबर आहे.
मलाच घ्यायचं ना. ए तू जा, आपण जाऊ, चला.
चला माल घेऊ आज.
अमेरिकेला जायचं म्हणल्यावर चांगले कपडे घ्या, कोट वगैरे.
आता तिकडं जायचं म्हणल्यावर कपडे चांगलेच आपण बघू की. हा? नमस्कार शेठजी, मला जायचं आहे अमेरिकेला आणि जरा फॅशनेबल असं जॅकेट, कोट.
देतो देतो, भारी भारी आहे, चला.
ओके, हा बघतो.
हो, असली कपडे घेऊ नका, चांगली कपडे घ्या, कोट जॅकेट घ्या. अमेरिकेला जाणार आहे ना तुम्ही, त्यामुळे चांगले कपडे घ्या.
त्यासाठी तर तुला इथं आणलंय. आणि कसं आहे, तिकडं जायचं म्हणल्यावर जरा फॅशनेबल कपडे, जॅकेट असं काय असं घ्यायचं आहे आपल्याला.
मग
बघू चल.
चला.
साड्या कशाला अगोदर? अहो साड्या नाही, पॅन्ट शर्ट जॅकेट असं पाहिजे हो, कोट.
होय हो, मी पण येऊ का अमेरिकेला?
अगं अमेरिकेला जाणं म्हणजे काय कुर्डवाडीला जाऊन येणं वय. आणि तिथं बायका पॅन्ट शर्ट घालते त्या.
मला पण घ्या की मग एक.
अगं आपली संस्कृती काय आहे? भारताची संस्कृती नऊवारी साडीत आपले भारताची स्त्री असती. आणि तू कशाला तिकडे येते अजून?
मला पण यायचं ना.
आपण काय करू माहिती आहे का, मी अमेरिकेहून आलो की आपण पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला जाऊ.
पंढरपूरला जायचं म्हणल्यावर मला पण भारीतल्या साड्या घ्या की मग. ताई साड्या दाखवा.
जरा भारीतला दाखवा.
दोन घ्यायच्या काय मला पंढरपूरला जायला साड्या?
दोन घेऊ.
हो. ही एक घ्या काय.
अरे हे बी भारी गेलो काय.
दोन घ्या.
बर हे दोन. हा चला.
आणि तुम्हाला कोट घ्या.
आणि दुसरा जॅकेट दाखवा.
जॅकेट आणि कोट घ्या.
जॅकेट दुसरा आहे का? लाल नको.
मस्त आहे बघा.
हे कसं आहे?
चांगलं दिसेल तुम्हाला एकदम.
अमेरिकेत सगळ्यात भारी दिसलं
तुम्हीच दिसणार.
ही एकदा. हा बास की एवढं बाकीचे आहेत आपले कपडे अगं.
बाद झालं. हा
हा हे दोन पॅक करा एवढा. हा चला. जरा रेट कमी लावा.
हो व्यवस्थित.
अमेरिकेला जायचंय.
नाही नाही ठीक आहे, रेट व्यवस्थित लावतो.
हा
द्या भरून पिशवी.
किती झालं याचं?
याचं झालं सगळ्याचं झालं 3,500 रुपये झाले. फोन पे करा याच्यावर. हां झालं.
येऊ का?
हो धन्यवाद.
एक तुझ्याकडे घे आणि हे माझ्याकडे घेतो. हा उशीर झाला.
जॅकेट मात्र चांगलं भेटलं.
आणि साड्या नाही काय चांगलं मिळलं.
मी पण आले असते की अमेरिकेला.
अगं आपण पंढरपूरला जायचंय. हा.
हाय भाऊसाहेब, कम्प्लेट कम्प्लेट. हे काय?
अहो अमेरिकेला यायचं नाही काय?
तिथं फक्त जागतिक सरपंच परिषद आहे कम्प्लेट, आणि तिथं भाऊसाहेबाचं कुठं काय?
ओ गावाच्या विकासाचं प्रेझेंटेशन तुम्हाला नाही जमणार. मीच पाहिजे सगळं. माझ्याकडे दप्तर असतं पिशवीत.
कम्प्लेट आपल्याला जमतंय, सगळं येतंय कम्प्लेट. 20 वर्ष झालं बिनविरोध सरपंच आहे. आबासाहेबाला घेऊन आपल्याला छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगू द्या एकदा. बर आता तुम्ही निघा की लय झालं, निघा, तुमचं काय काम नाही तिकडं. खरेदी नेईन.
मग मी जातो आता बीडीओ ऑफिसलाच.
निघा.
चल.
बघा मधनं चाललंय.
अमेरिकेला येते सरपंच परिदशा द्यायला का जागतिक अमेरिकेची.
मला बी घेऊन चला की सरपंच.
कुठं?
तिकडं विमानतळाला त्या.
नाव काढू नको, मला जायचंय ते ट्रम्प त्याच्या भाकरी कांद चटणी बिटणी सगळं बांध.
हा
ट्रम्प ते थांबलंय आणि चल आता निघू, आपल्याला लय टाइम झालाय बाबा.
आता बघू काय काय का होईना.
सरपंचाचा मुर्दा बसवला कंप्लीट. तुम्हाला नेलं नाही अमेरिका.
आपण पंढरपूरला जाऊ, काय त्याला एवढं.
अहो सरपंच अमेरिकेला जाणार आहे, तुम्ही नाहीत का जाणार?
हा, आम्ही सुद्धा जाणार आहे ना, आम्हाला नेणार आहेत ते, आम्हाला घेतल्याशिवाय जातात काय ते?
तुम्हाला आणि सरपंच नेत असतात वय.
अहो आणि नाही त्यांनी नेलं ना तर आपण जाऊन आपल्या पैशाने. हा, आपल्याला काही विमानात बसू देत नाही ते काय? हा, आपण आपल्या पैशानं जाऊ.
आपण जायचं विमानात?
हो.
बरं झालं तुमच्यामुळे मला विमानात बसायला मिळेल, मी कधीच बसले नाही विमानात.
पाटलीनबाई
या की. कसं काय आलात?
भाऊसाहेब कुठे गेले?
बीडीओ ऑफिसला गेले.
का ती अमेरिकेला जाणार होतो ना?
मुर्दा बसवला त्या सरपंचाचा.
अहो सरपंचानं खरं तर भाऊसाहेबाला घेऊन जायला पाहिजे बरोबर. अहो अख्ख्या गावाचं सगळं दप्तर भाऊसाहेबाकडं, हा अख्ख्या गावाची माहिती भाऊसाहेबाला, हा इथली सगळी कामं भाऊसाहेबालाच माहिती. जी काय गावात विकास केलाय, जी काय कामं केल्यात ती सगळी भाऊसाहेबाला माहिती आहे ती. हा, आणि सरपंच तिथं काय सांगणार आहे अमेरिकेत? हा, खरं तर तुम्हाला सांगतो सरपंचानं अगोदर भाऊसाहेबाला बरोबर घ्यायला पाहिजे आणि भाऊसाहेबाला घेऊनच जायला पाहिजे. अहो तुम्ही एक काम करा, भाऊसाहेबाला काय करायचं तुम्हाला सांगतो, सांगायचं एक तर तुम्ही सरपंचावर जावाच, हा, नाहीतर त्या सरपंचात काय तर बघा, त्याशिवाय तुम्ही गप्प बसू नका. तुम्ही काय बी करून भाऊसाहेबाला तयार करा.
वहिनी मला सांगू का, हे चाललं होतं अमेरिकेला एकटंच, मी काय जाऊन देते त्यांना एकट्याला? मी पण जाणार आहे त्यांच्यासोबत. आणि काय असतं माहिती का तिकडं, गोऱ्या बाया, गोरी केस, आणि तिथंच बघायला चाललो होतो.
तुम्ही काय करा माहिती का, या भाऊसाहेबाला म्हणा एक तर तुम्ही सरपंचावर जावा, नाही तर मग ती का असेल ती बघा. हा, भाऊसाहेबांना जायलाच पाहिजे बघा.
भाऊसाहेबाला न्यायलाच पाहिजे होतं.
अरे तुला माहिती का सरपंच USA ला चाललेत.
उसात कुणासोबत?
अरे उसात नाही, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेला चाललेत.
तुला लय इंग्लिश येतंय राव.
हा मग.
ए अरे काय चाललंय इंग्लिश आणि अमेरिका? तुम्हाला बी माहिती झालं काय सरपंच अमेरिकेला चालले ते?
होय.
मग काय.
अरे आबासाहेब बी चालले ते का अमेरिकेला? अरे सरपंच अमेरिकेला चालले ते, ती तुम्हाला काय करायचंय? तुमचं वय आहे का ही? अरे तुमचं वय काय? अरे शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, ही वाचा, अभ्यास करा. कुठं सरपंच अमेरिकेला चालले ते, ऑस्ट्रेलियाला चालले ते, चला पळा. काय?
अहो सरपंच बाय, सगळं भरलंय का?
हे काय हे राहिले, हे शर्ट राहिलाय.
आता हे जॅकेट झालंय जुनं.
मग
मी काय म्हणते, तिथे गेल्यावर घ्या नवीन.
हा. बर, सगळं भरलंय. आता हे कशाला नेऊ मग, उगा थोडे दिवस आहे.
बघा तुम्हाला लागली तर.
बरं घेतो.
हा.
बरं ती शेंगदाणे चटणी आणि वाळलेली भाकरी, ह्या दोन चार कांद.
हा. हा. अहो, विमानात देतील टाकून चेक केल्यावर बॅग.
नाही, गेल्या गेल्या तिथे उतरलं का ट्रम्प तात्या येतो म्हणलाय.
हा. हा. काय सांगता?
हा, त्याला म्हणतोय Trump Tatya is come on.
हा. हा.
म्हणजे मला येतोय बरं का इंग्लिश, तुला सांगतो.
यायला लागले तुम्हाला भेटायला ट्रम्प तात्या.
कमिंग. हा, येतो. जागतिक सरपंच परिषदेचा अध्यक्ष आहे मी, VIP आहे कम्प्लेट.
हा हा.
मग ते आला की म्हणतो this is coming in my शेजारी वेटिंग अँड कांदा फोडिंग, हे शेंगदाणे चटणी, कडक भाकरी कडकडात हानिंग. ए ती माझं मला मागच्या टायमाला हुरडा खायला आलता तेव्हा तू गेलती तिकडं.
हा. हा.
हो, ट्रम्प तात्या.
हा.
आता त्या म्हणलं इथं बसा.
हा.
बसलो की मग ते आता येतो म्हणलं तर मग झालंय तर आता मग लागतो तयारीला. सुटेल आमचं इमान, फलाट फलाट म्हणतात त्याला, कॉम्प्लेट.
बर बर बर.
बघा मग हॅलो.
या या या.
राम राम सरपंच.
नमस्कार, राम राम. काय चाललंय पाटील?
लय जोरात तयारी चालली.
बसा बसा पाटलीन बाई, बसा.
बाबा समजी झाला भाऊसाहेब, तुम्ही पण सोडायला येता काय मला वाटतंय.
अमेरिकेला चाललाय म्हणल्यावर म्हणलं.
हा, तीच सांगत होतो तुम्ही आता बायकोला म्हणलं ती कडक भाकरी शेंगदाणे चटणी विधी म्हणलं. आता ट्रम्प ते गेले गेले विचारतो काय काय लावलं काय आणि मला इंग्लिश येतं निबार. मी म्हणलं त्याला कालच फोनवर झालंय माझं बोलणं. आय वाळल्या भाकरी अँड चटणी आणि बुकीत कांदा फोडीन.
सरपंच, हे विमानात बरं का हवाई सुंदरी असते बरं का, हवाई सुंदरी.
कॉम्प्लेट.
आणि सरपंच, विमानात बसताना शेजारी कोण बसले बघा, पेताड बेताड यायचं शेजारी. हा.
ती बरं झालं ती बरं का, ती विमानात ड्रायव्हर ते पेलं पिलं का ती बघा.
हा
अहो पाटील, ड्रायव्हर नाही ते म्हणत त्याला, त्याला पायलट म्हणतात, पायलट.
हा.
होय, किन्नर असतो का उद्या?
हा. असत की.
ती पेत का?
आता तुम्ही चाललाय हा, पण काय बर का सरपंच, परवा आमचा दोस्त एक गेला, काय राव विमान वर गेलं घापकीनं खाली पडले की राव.
हा
हा?
नाही, पण ट्रम्प तात्या मला भिवू नका. काय तिथं म्हणत होतो, ती इंग्लिश बोलत होतो, not confusion. मी म्हणलो मी कसलंच कंस बिन्स आणत नाही, मी बी काय कमी बोललो काय?
मला एकच म्हणायचं, तुम्ही चाललाय का नाही, पण पुन्हा काय होऊ नये हो आता सरपंच पद.
हो, आपल्याला तरी मला भ्या वाटतं, त्यामुळं आम्ही कॅन्सल केलं.
ही मला बिहा घालायला लागली ती, ह्यांच्या पोटात दस मळायला लागले. दोन कांद इमानात पुडतून बसतो, कशाला येते दारुड जवळ.
बोला की.
15 दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीचा नवरा गेला होता फॉरेनला.
हम्म.
काय विमान खाली उतरताना लागला नाही की ब्रेक.
काय सांगता?
हा, विमान घुसलं भिंतीत आणि गेलं स्टँड मध्ये आणि छातीत घुसला रॉड आणि झाला की स्फोट.
हा. हा. बाई. हा.
बायकोनी जाऊन हाडं गोळा करून आणली त्याची.
बाई, मी तर नाही बाई सरपंचांना पाठवणार. बघा बाबा, त्यांना म्हणते जावा गाडी घेऊन आपली, विमानाने फिमानाने नको.
काय करता आपल्या माणसाला काय झाल्यावर?
हा ना.
हा
नाही बाई, बरं झालं तुम्ही सांगितलं. माझी तर लई तयारी चालली, बॅगन बिगन भरून ठेवली बाई. मला तरी धाकधूक धाकधूक होतच होतं, पण नाही आता त्यांना सांगते, जाऊन देत नसते मी विमानाने त्यांना. नाही जायचं बरं का अजिबात विमानाने.
आता काय झालं कंप्लेंट?
अहो ते विमान पडतंय काय, कुठं घुसतंय, माणूस मरतंय, अजिबात जायचं नाही. वाटल्यास तर गाडी घेऊन जावा आपली.
बरं माझं विमान लागलं कोसळायला. काय तू बी आहे यांचं
अहो तसं नसतं.
बितडा तुझी रॉड तुझी काय सांगते
अहो ऐकून तर घ्या, किती गडबड करता. अहो जर समजा विमान सगळीच कोसळत नाही, पण तुमचंच विमान कोसळल्यावर काय करायचं? अजिबात जायचं नाही विमानाने.
सरपंचाची बायको आहे कंप्लेंट जरा काहीतरी असं वाटलं तुला.
नाही नाही, तुम्ही काही म्हणा, पण विमानाने मी तुम्हाला पाठवत नसते म्हणजे नसते.
जा तू मला पाणी आण गाड्या प्यायला.
हा, पाणी देते तुम्हाला.
तू माझा का नाही त्याला कंप्लेंट राडा झालं का राव माणसं?
सरपंच, अहो एवढं राव सरपंच बाई सांगते, आता कशाला जाता हो तुम्ही अमेरिकेला?
पाटील सरपंच, भाऊ कावळा बसायला कुठे गाठ पडल तेव्हा तुम्ही अमेरिकेला जाऊ नका.
झालं का नाही अपशकुन?
अपशगुन झालेलं चांगलं नसतंय. बघा बाई तुम्ही आता काय करायचं. तुम्हाला सांगते, तुम्ही ऐका, जाऊ नका आता तुम्ही अजिबात.
काय करा, ऐकावं तुम्ही आता जाऊच नका.
आता सरपंच असं करा, आम्ही एकादशीला चालू पंढरपूरला जोडीला, चला आमच्या बरोबर तुम्ही.
आला आता मी काय.
सरपंच, ते माझं दादा चांगलं नसतं राव.
आता तर मांजर बरडले आणि लय मोठा अपशकून झालाय. आता नाही म्हणजे नाही जायचं.
काय नसतंय, आणखी तिकडे इकडं ट्रम्पाच्या वाट बघायला लागलाय.
हं. ही तिकीट वय, ही तिकीट आहेत काय विमानाची?
हा. हा. ए,
आता बघू कसं जात आहे. आता अजिबात जायचं नाही तुम्ही.
अगं ट्रम्प काय, त्या ट्रम्प त्याला सांगू सरपंच परिषदेचा काय का कम्प्लेट.
पाटलीनबाई, चला झालं आपलं काम.
ए, चल. बघ बघ, तुला कळलं का? ही म्हणते की आपलं काम झालं, म्हणजे असलं काय नव्हतं.
काय सांगताय?
आपला प्लॅन कॅन्सल करायला तू फाडला. आता काय करावं?
आता कसं करायचं हो?
केलं कम्प्लीट तू. आता लागा ट्रम्प या. I am not I.